खटाव तालुक्यामध्ये आज विसापूर आणि संपूर्ण खटाव तालुक्याच्या दोन्ही जिल्हा परिषद प्रमुख कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणात शुभारंभ नाराज फोडून केलेला आहे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बाहेर फिरा आम्ही त्या तालुक्यामध्ये काम करतो विजय करून दाखवता अशा प्रकारचा विश्वास दिला आणि चांगला प्रसिद्धात पूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये येतात विशेषतः मी बघितलं आहे की कुठलेही कार्यक्रम असो सभा असो अगदी लग्न सोहळ्या असो यात्रा असो तरुणांचा जो उत्साह आहे तो फार मोठा आहे आणि हा महाराष्ट्रामधला तरुणांनी जर क्रांती केली तर इतिहास होऊ शकते चाळीस पार नाही दाच्या तुटतील असा मला विश्वास आहे एक दुसरं काही की तुमच्यावर म्हणजे विरोधकांचा एक अजेंडाच आता ठरवला की तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप डायरेक्टली केला जातो आणि काय का नेमकं आता काय करू निवडणूक हातामधून गेले हे त्यांना सिद्ध झालेलं आहे त्यामुळे काही लोक आमच्यात ते अस्वस्थ झालेले आहेत मग त्यांचा एकच अजेंडा आहे काही सापडत नाही तर एवढा एपेमशी मार्केटचा भ्रष्टाचार एवढा ते काटेज घेऊया चार हजार कोटी असते तर मी बी जे पीमध्ये स्वच्छ झालो असतो वॉशिंग पावडरमध्ये जाऊन पण मी लढव्या कार्यकर्ता आहे मी आगी शपथपूर्वक पण त्या दिवशी सांग आजही सांगतो असं कुठल्याही प्रकारचं नाही फक्त हे राजकारणासाठी डॅमेज करण्यासाठी केलेलं हे इतरच नाही आहे सगळीकडे जे करतात ते माझ्यावर केलेलं आहे त्यांना वाटलं की दबाव झाल्यानंतर माघार घेतील किंवा कुठेतरी शरम जीन मी कशालाही परिस्थितीला माझे हटणार नाही कारण ज्या लोकांचं मी सेवा केली त्या लोकांना भवितव्यासाठी जर अंधार दिसत असेल तर त्याच्यासाठी लढलं पाहिजे या भूमिकेतून आहे आरोप करणाऱ्यांनी आता काय करताय पोलीस यंत्रणेचा वापर केला जातो आहे आणि एक दोन लोकांना आरोपही करायचं अटक करायचं ज्यांचा काही संबंध नाही ते कोर्टात टिकणार नाही त्या लोकांना अटक करायची आणि मग टी व्हीवर किंवा बातम्या द्यायच्या की आशा शेकडायचा आहे त्यामुळे लोकांच्या मनामध्ये काही ब परिवर्तन होतं का अशा प्रकारचा प्रयत्न आहे पण लोक ही निवडणूक शशिकांत शिंदे म्हणून बघत नाही ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये आणि सगळीकडे सत्ता बदल करायच्या या दिशेने बघताय शेवटचा प्रश्न ए पी एम सीच्या शौचालय घोटाळ्या प्रकरणात एक संचालकांना अटक करण्यात आलेली आहे का संजय पासणी या प्रकरणात तुमच्याही म्हणजे कारवाईबाबत वाढ होऊ शकते का अडचणीत वाढ होऊ शकते ते काही करू शकतात मी त्याच्यावर बोलणार नाही जोपर्यंत कारवाई होत नाही काय होत नाही तोपर्यंत मी काय बोलणं बरोबर नाही परंतु ते गेल्या तीन वेळा हे अशा इन्क्वायरी झालेल्या आहे तिन्ही इन्क्वायरीमध्ये काही सबमिट झाले नाही कोर्टात त्यांनी स्वतःहून सगळं सबमिट सरकारने केलेलं आहे त्याच्यात काही नाही तरीसुद्धा सारखं काढायचं झालं आहे आणि त्याप्रमाणे ते काढण्याचा प्रयत्न करतात शेवटी लढणं हा आमचं कर्तव्य आहे मला वाटतं की कारवाई केली तर त्याला समोर पुढे जाऊ आम्ही काय त्यामध्ये लगेच मी माघार उमेदवारी घेतो मग मी आपला प्रचार सोडतो असलं काय होणार नाही लोकांना सत्य माहीत असल्यामुळे सगळेजण शशिकांत शिंदे होतील आणि तुतारे वाजवते एवढे मला खात्री आहे कार्यकर्त्यांवर निवडणुकीचं चित्र बदलल्यानंतर आता दुसरी प्रक्रिया चालू मी जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी सगळ्यांना पोलीस यंत्रणा विनंती करतोय की लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होऊन द्या कालही माझ्या जिल्हा प्रमुख जे आहेत शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख म्हणजे शिवसेनेते ने त्यांना सुद्धा भाषण केलं म्हणलं जे फोन केला धमक्या दिल्या हातपाय तोडायची भाषा केलेली आहे काही लोकांना फोन करतायत काही लोकांना दम देत आहेत परंतु या पद्धतीने होऊ नये अशी माझी इच्छा नाही तर मला सुद्धा त्यांच्या न्यायासाठी त्यांच्या संरक्षणासाठी मला सुद्धा आंदोलन करून रस्त्यावर उतरावं लागेल की मी निवडून यावं हे त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने शपथ घेतलेली आहे आणि त्यांनी अन्वानी सध्या ते प्रचार चाळीसच्या वरती टेम्परेचर असताना सुद्धा लोकांनी किती प्रेम करावं याचा जिवंत उदाहरण भगवान राव आहे दिसापूरच्या निष्कलंक या माणसाने माझी निवडणूक झाली मला माहीत नव्हतं पण आता इथं आल्यानंतर मला सांगितलं की जोपर्यंत मी घातदार होणार ना तो नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशा प्रकारच्या निवडणुकीचं त्यांनी संकल्प सोडलेला आहे खरं म्हणतात हीच आमची इतक्या वर्षाच्या कामाची पोत पावते प्रेमाची पोत पावते मी परमेश्वराकडे प्रार्थना करेल की त्यांनी जे पण केलेला आहे तो खरा होऊ आणि त्यांना परत चार जून नंतर त्या ठिकाणी चप्पल घालण्याच्या संदर्भातली संधी प्राप्त होईल याची मला विश्वास आहे मी भगवानरावांचा मनापासून आभार व्यक्त करतो अशाच पद्धतीने अनेक कार्यकर्ते प्रेम करत आहेत त्यामुळेच वातावरण चांगलं झालेलं आहे आणि निवडणूक चांगल्या प्रकारचे विजय होईल असा मला विश्वास आहे